दृष्टीहीन लोकांची ही वारी आहे, दिव्यांगजनांची ही वारी आहे.
आपण भारताच्या इतिहासामध्ये बघितलेलं आहे की आतापर्यंत कुठेही अशी नोंद नाही आहे की पर्सनल दिव्यांग लोकांची वारी कुठेतरी गेलेली आहे, पंढरपुरात गेलेली आहे. म्हणून ही भारतातील ही पहिलीच अशी दिव्यांग संघाची वारी आहे जी यवतमाळहून पंढरपूर 525 किलोमीटरचा हा रोड आहे. रोज आम्ही 20 ते 25 मीटर आम्ही किलोमीटर आम्ही जात असतो. सकाळी 4 वाजता आम्ही निघतो आणि संध्याकाळी पोहोचतो.
की आता सर्व संतांच्या पालख्या पंढरपूरला या पावसाळ्यात जातात. आणि मग आम्ही दिव्यांग संघ जरी असलो, आम्ही अंध जरी असलो, तर आम्ही का विठुरायाच्या दर्शनाला जाऊ नये? विठुराय जरी आम्ही जरी त्याला पाहू शकत नसलो तरी विठोबा आम्हाला दुरून बघतोय, म्हणून आम्ही सुद्धा त्याच्या दर्शनाला आमची सुद्धा जाण्याची इच्छा आहे. म्हणून आम्ही कालपासून यवतमाळ ते पंढरपूर पालखी.